नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे 55 लाख सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी आली मोठी खुशखबर. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. चला सुरू करूया. सप्टेंबर महिना केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाचा ठरणार आहे. या महिन्यात सुमारे 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 55 लाख पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा करणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. महागाई भत्त्यात अपेक्षित वाढ. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकार महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ करण्याची शक्यता आहे. या वाढीनंतर महागाई भत्ता सध्या 50% 53% पर्यंत पोहोचेल. ही वाढ जुलै 2024 पासून लागू होण्याची शक्यता आहे. घोषणेची संभाव्य तारीख. अहवालानुसार ही महत्त्वपूर्ण घोषणा 25 सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत केली जाऊ शकते. या बैठकीच्या अजेंड्यात महागाई भत्त्याचा वाढीचा मुद्दा समाविष्ट करण्यात आला आहे. महागाई भत्त्यातील या वाढीचा कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनावर लक्षणीय प्रभाव पडणार आहे. उदाहरणार्थ जर पाहिल्यास मासिक वेतन 50,000 रुपये असलेल्या कर्मचाऱ्याच्या पगारात 1500 रुपयाची वाढ होईल. 1 लाख रुपये वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांना 3,000 रुपयाचा फायदा होईल. ही वाढ केवळ मासिक वेतनावरच नाही तर इतर भत्ते आणि लाभावरही परिणाम करेल, जसे की महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वाहतूक भत्ता इत्यादी. ऐतिहासिक संदर्भ. जानेवारी 2024ची वाढ. या वर्षीच्या जानेवारी महिन्यात केंद्र सरकारने महागाई भत्ता 4% वाढ केली होती. त्यामुळे महागाई भत्ता 46% 50% पर्यंत पोहोचला होता. ही वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासादायक ठरली होती. महागाई भत्ता वाढीचे नियम. महागाई भत्त्यातील वाढ साधारणपणे वर्षातून दोनदा केली जाते, जानेवारीपासून ते 1 जुलैपासून. मात्र बऱ्याचदा या वाढीची घोषणा नंतरच्या काळात केली जाते. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांना मागील महिन्याची थकबाकी मिळण्यास पात्र असतात. या महागाई भत्ता वाढीचा फायदा व्यापक प्रमाणात होणार आहे. सुमारे 50 लाख केंद्रीय कर्मचारी, 55 लाख पेन्शनधारक, यामध्ये विविध विभागातील कर्मचारी आणि अधिकारी, निवृत्त वेतनधारकांचा समावेश आहे. सातवा वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार वेतन घेणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळेल. महागाई भत्त्याचे महत्त्व. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचारी वेतन रचनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याचे प्रमुख उद्दिष्ट आहे वाढत्या किमतीचा सामना, वाढत्या महागाईच्या प्रभावापासून कर्मचाऱ्याचे संरक्षण करणे, कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुदृढ ठेवणे, कर्मचारी प्रोत्साहन, कर्मचाऱ्यांना अधिक चांगली कामगिरी करण्यास प्रेरित करणे. महागाई भत्ता वाढीचे व्यापक परिणाम ती म्हणजे अर्थव्यवस्थेचा प्रभाव. खर्च करण्याची क्षमता वाढविणे. वाढीव वेतनामुळे कर्मचाऱ्याची खर्च करण्याची क्षमता वाढेल, ज्यामुळे बाजारपेठेतील मागणी वाढू शकते. अर्थव्यवस्थेला चालना. वाढीच्या खर्चामुळे विविध क्षेत्रामध्ये आर्थिक हालचाली वाढतील.